लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोदी सरकारच्या नवीन तयार करण्यात आलेल्या कायद्याला विरोध करण्यासाठी देशभरातील महाराष्ट्र राज्यातील मालवाहू ट्रक चालकांनी आता संपाचं हत्यार उपसलं आहे. या संपात पेट्रोल डिझेल आयात निर्यात करणाऱ्या चालकांनी देखील सहभाग घेतला असल्यामुळे आता पेट्रोल पंपावरती पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा भासणार असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आज नाशिक शहरातील अनेक पेट्रोल पंप सकाळपासूनच पंप मालकांकडून बंद ठेवण्यात आले होते, तर काही ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांच्या लांबच लांब रांगा बघावयास मिळाल्या आहे. जोपर्यंत पेट्रोलचा साठा हा पेट्रोल पंपावर शिल्लक असेल तोपर्यंतच पेट्रोलची विक्री करू, अन्यथा जोपर्यंत पेट्रोल डिझेलचा पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत पेट्रोल पंप बंद करावे लागतील, अशी माहिती पेट्रोल पंप चालकांनी दिली आहे. दरम्यान या संपामुळे आता नाशिकच्या अनेक पेट्रोल पंपावर नागरिकांना तासनतास पेट्रोल भरण्यासाठी रांगेत उभावं लागत असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर.